कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर येथे तालुक्यातील पतसंस्थांचे सहकार संवाद कार्यशाळा संपन्न. सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश आणि कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस नोव्हेंबर रोजी कर्मवीर मल्टीस्टेटच्या मुख्यालयातील डॉक्टर एन जे पाटील सहकार प्रशिक्षण केंद्र सभागृहामध्ये चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या एकाहत्तरव्या सहकार सप्ताहानिमित्त सहकार संवाद या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेची सुरुवात सहकार भारतीचे संस्थापक अध्यक्ष, सहकार प्रणेते श्रद्धेय लक्ष्मणराव इनामदार यांच्या प्रतिमेचे पूजनाने आणि सहकार गीत गायनाने करण्यात आली. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत कर्मवीर मल्टीस्टेटचे संचालक भरत घाट यांनी केलं. या कार्यशाळेत पतसंस्थेच्या आदर्शवत वाटचालीसाठी आवश्यक असलेल्या विषयांवर प्रमुख मार्गदर्शकांनी पतसंस्था प्रतिनिधींशी संवाद साधला. प्रमुख वक्ते सहकार भारतीचे पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख व महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक सागर चौगुले यांनी पतसंस्थांच्या संचालक मंडळाचे जबाबदाऱ्या व शास्त्रशुद्ध कार्यप्रणाली या विषयावर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, संचालक मंडळाने सहकारातील कायदे कानून याची माहिती करून घेणं, विश्वस्त म्हणून काम करणे, उत्कृष्ट नियोजन, स्वयंशिस्त, निस्वार्थी व निरपेक्ष भावना, व्यवहार व कायद्याची सांगड घालून संस्थेच्या मालमत्तेची जपणूक करणे आणि महत्त्वाचं म्हणजे इतर संस्थांची चुकीची स्पर्धा न करणे या मूल्यांचं पालन केलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. यानंतर सहसचिव महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन तथा सहकार भारती कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जवाहर छाबडा यांनी पतसंस्थांसाठी सहकार खात्याकडून एन पी ए बाबत असलेल्या परिपत्रकातील बारकावे सांगितले व संस्थांनी एन पी ए होऊच नये किंवा ते नियंत्रणात ठेवण्यासाठीचे उपाय सांगितले. तसेच कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे असिस्टंट जनरल मॅनेजर चंद्रकांत धुळासावंत यांनी पतसंस्थांनी त्यांच्या ठेव व कर्जाच्या व्याजदरावर संतुलन ठेवून आपापसातील स्पर्धा टाळणे आवश्यक आहे, कारण यामुळे सामान्य कर्जदार यांची पिळवणूक होणार नाही, याबाबत दक्षता घेण्याचं महत्त्वाचं त्यांनी विशद केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी सहकारामध्ये प्रशिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केलं. प्रशिक्षणासाठी झालेला खर्च हा संस्थेच्या विकासासाठीची गुंतवणूक आहे. सहकारात अनेक बदल होत आहेत आणि या बदलासाठी प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. पुढील काळामध्ये संपूर्ण जिल्ह्यातील पतसंस्थांसाठी अशा अभ्यासपूर्ण प्रशिक्षणाचे नियोजन कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या पुढाकाराने सातत्याने सुरू राहणार असल्याचं सांगितलं.
या संवाद कार्यशाळेसाठी शिरोळ तालुका परिसरातील चाळीस पतसंस्थांच्या शंभर प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. त्यांनी या कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त केले व या ठिकाणी मिळालेली माहिती मार्गदर्शक ठरेल अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. शेवटी उपस्थितांचे आभार संस्थेचे संचालक भोपाल गिरमल यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक कुमार पाटील, रमेश पाटील व वीर सेवा दलाचे उपाध्यक्ष सुभाष मगदुम, मनोहर उपाध्ये आदी उपस्थित होते.